नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, B M C बृहन्मुंबई महानगरपालिका याचा जो पेपर झालेला आहे सहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा द दुपार शिफ्टचा, तो पेपर कसा होता, त्याचे स्वरूप कसे होते, कसे प्रश्न आलेले आहेत, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांना थोडं आयडिया येईल पेपरचं स्वरूप कसं आहे काय नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला कंजूशी करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या दुपार शिफ्टच्या पेपरचे ॲनालिसिस. आजच्या दुपारच्या शिफ्टमध्ये मराठी विषयाचा उतार्यावर प्रश्न आले होते, म्हणजे उतारा आणि त्याच्यावर पाच प्रश्न, समास याच्यावर प्रश्न आले होते, प्रयोगावर प्रश्न आले होते, त्यानंतर अलंकार, लेखक व टोपणनाव यावर पण प्रश्न आले होते. लेखक व टोपणनाव हे प्रत्येक परीक्षेला कंपल्सरी प्रश्न येत आहेत, तर ज्यांचे परीक्षा राहिलेले आहेत त्यांनी नक्की करून जा, कारण खूप महत्त्वाचा घटक आहे हा. वाक्यांचे प्रकार हा पण खूप महत्त्वाचा घटक आहे, यावर पण प्रश्न येत आहेत. समानार्थी शब्द यावर पण प्रश्न आलेला आहे साडेचारच्या शिफ्टला. वाक्यरचना यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. शब्दसमूहाबद्दल शब्द यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. विधानपूरक वाक्य म्हणजे सकाळच्या शिफ्टला वेगळा प्रश्न आला होता ह्याच्यावर वि आणि आत्ता साडेचारच्या शिफ्टला विधानपूरक वाक्य आले आणि म्हणी आलेले आहेत. म्हणजे म्हणीवर एक म्हशीचं गाईचं असं काहीतरी एक म्हण होती आणि ती म्हण आलेली, थोडी अवघडच म्हण वाटली. त्यानंतर बघा, जयवंत द्वारकानाथ दळवी यांचं ह्यांच्याबद्दल एक टोपण नाव काय आहे हे विचारलेलं आहे. विश्वनाथ वामन बापट यांचं टोपण नाव काय आहे, हे असे दोन प्रश्न लेखक, कवी आणि त्यांचे टोपण नाव यावर आलेले आहेत, लक्ष ठेवा. आणि तुम्ही हे असं हे थोडं केलं तर प्रॉपर मराठीचं मराठी विषय खूप सोपा आहे आणि तुम्हाला स्कोअर देऊन जाणारा विषय आहे. व्याकरणाचा, ग्रामरचा भाग असल्यामुळे तुम्हाला मार्क शंभर टक्के मिळू शकतात त्याचे. त्याच्यानंतर वेलीचा कुंज म्हणजे माणसांचा काय, तसा वेलींचा कुंज, हे म्हणजे तीन सारखे आणि एक वेगळं होतं, तर हे वेलीचा कुंज हे वेगळं आहे त्याच्यामधलं. त्याच्यानंतर व्यवहार ज्ञान शून्य असणारा असा एक प्रश्न आला होता, म्हणजे व्यवहार ज्ञान शून्य असणारा त्याला काय म्हणतात, शब्दसमूहाबद्दल शब्द असं हे आला होता. प्रकाशचा विरोधार्थी शब्द काय आहे हे पण आला, असा आला, हे प्रश्न आला होता. तर हे तुमच्याच विद्यार्थी मित्राने मैत्रिणीने एक सांगितलेले प्रश्न आहेत, तर थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, वाक्यरचना बदलू शकते किंवा एखाद्या वेळेस लक्षात पण राहू शकत नाही, तर थोडं समजून घ्या.
त्याच्यानंतर इंग्लिशचं बघा, फिल इन the blanks आलं होतं, आर्टिकल्स ह्याच्यावर प्रश्न आले होते, parajumbles, synonyms, antonyms, misplaced, idiom phrase, sentence base वाक्य, म्हणजे ह्याच्यावर असे इंग्लिशला आणि आणि ह्याचा पण एक उतार आला होता पॅराग्राफ इंग्लिशमध्ये पण. तर मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर सेमच आहे, थोडाफार फरक आहे. तर तुम्ही हे थोडं प्रॉपर करून जर गेलात तर राहिलेल्या मुलांसाठी हा व्हिडिओ म्हणजे एक मार्गदर्शक ठरणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला स्किप न करता शेवटपर्यंत तर तुम्हाला या व्हिडिओचा खूप महत्त्वाचा फायदा होईल आणि तुम्हाला एक मार्गदर्शन भेटेल की आपण कसा अभ्यास करायला पाहिजे किंवा कुठल्या घटकावर फोकस करायला पाहिजे. तर लेखक, कवी आणि त्यांचे टोपण नाव हे आत्तापर्यंतच्या सगळ्या शिफ्टला प्रश्न आलेले आहेत, तर हे तुम्ही क करायलाच पाहिजे, हे हा प्रश्न चुकायला नाही पाहिजे. आता सामान्य ज्ञानवर पहा, मुंबई शहर विशेष प्रश्न आलेले आहेत, ए प्रत्येक शिफ्टला येत आहेत, एखाद्या शिफ्टला दोन तीन आले असतील, तीन चार आले असतील, पण आलेही असतील जास्त, तर कदाचित कळालं नसेल असं एखाद्या विद्यार्थ्याला. तर सात आठ आठ नऊ प्रश्न मुंबई शहर विशेषवर येत आहेत. चालू घडामोडी आजच्या दुपारच्या शि शिफ्टला तर दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस असं तिन्ही दोन हजार बावीसचं पण जी के आलं होतं असं सांगत आहेत स्टुडंट. त्याच्यानंतर योजनावर आलेले आहेत, अर्थसंकल्पवर आलेले आहेत प्रश्न. आता मुंबईमध्ये क्षयरोग रुग्णालय आणि त्याच्या संदर्भातला काहीतरी प्रश्न होता, असा प्रश्न आलेला आहे जी केचा. जे रुग्णालयामध्ये जे सिस्टर आहेत त्यांचा सिस्टर कायदा, त्याच्यानुसार म्हणजे त्यांना वेतन वगैरे असं काहीतरी एक प्रश्न आला होता सिस्टर कायद्यावर. बी एम सीचं सांडपाणी व्यवस्थापन, त्याच्यासाठी किती खर्च लागतो असा काहीतरी प्रश्न होता सांडपाण्याचा. हे सांडपाण्याचा मला वाटते दोन तीन शिफ्टमध्ये ह्याच्यावर सांडपाण्या विशेषवर सांडपाणी सं संदर्भात प्रश्न आलेले आहेत. तर हे तुम्ही थोडं प्रॉपर बघून जर गेलात तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेला थोडासा मदत होईल. पॅरिस करार झाला तेव्हा तिथे तापमानाचं काहीतरी होतं, पॅरिस करार पूर्ण पाहून घ्या, त्याच्यामध्ये काय आहे, कधी झाला, त्याच्यातले किती मेंबर होते, कुठल्या शहरात झाला, तिथे तापमान काय होतं, हे असं. आता दोन दोन हजार तेवीसचा दिव्यांग पुरस्कार कुणाला मिळाला असा प्रश्न होता जी केचा. तर पुरस्कार म्हणजे पुरस्कार तुम्ही सगळेच पाहून घ्या, आता हेच प्रश्न रिपीट येईल म्हणून काही सांगता येत नाही, तर येऊ शकतो. नंतर होयसाळ मंदिरचा एक प्रश्न आला होता, मला वाटतं हे अगोदरच्या एका शिफ्टमध्ये पण होयसाळ मंदिरबद्दल प्रश्न आला होता, म्हणजे रिपीट पण प्रश्न होत आहेत, म्हणजे तोच नसेल पण होयसाळ मंदिर हे टॉपिक अगोदरच्या एका शिफ्टला आलेलं होतं आणि आत्ताच्या ह्या शिफ्टला पण आजच्या शिफ्टला पण होयसाळ मंदिरचा प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर बॉम्बे संदर्भात आर्थिक कमिशन म्हणजे आर्थिक कमिशन, ते पण बी एम सी संदर्भातलं, बॉम्बे संदर्भातलं आर्थिक कमिशन काय आहे किंवा कशा संदर्भात आहे, म्हणजे असं काहीतरी आर्थिक कमिशनबद्दल प्रश्न आहे. म्हणजे कमिशन येत आहेत परीक्षेला. त्याच्यानंतर खेलो इंडिया गेम्स दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणी केले हा असा एक प्रश्न आला होता. तर म्हणजे गेम्सबद्दल प्रश्न येत आहेत किंवा त्याच्या संदर्भातले को असे प्रश्न घुमून फिरून विचारू शकतात. तर जी के थोडं हार्ड लेवलचं होतं असं म्हणणं आहे. तर ते तर राहणारच आहे, कारण जी के हे खूप फास्ट सब्जेक्ट आहे. कुठला पण प्रश्न विचारू शकतात परीक्षेमध्ये, कारण त्याला काही लिमिट नाही, कुठला पण काहीही विचारू शकतात. तसं मराठी ग्रामर आणि इंग्लिश इंग्लिश ग्रामरला असं म्हणजे इतकं फास्टपणा नाही, लिमिट लिमिटेशन पडते त्याच्यामध्ये. तर ते हे स्कोरिंगचे विषय आहेत, तर तुम्ही ते करून घ्या. त्याच्यानंतर हज कमिटी इंडिया किती, म्हणजे हज कमिटीमध्ये इंडियाने किती पै किती पर्सेंटमध्ये काहीतरी असं आहे, हज कमिटीचा प्रश्न आलेला आहे. हे इथं मिस्टेक झाली वाटतं, हे काही नाही इथं. त्यानंतर प्रभाग समिती, बी एम सीच्या प्रभाग समिती त्याच्यावर एक प्रश्न आलेला आहे. नंतर पाणी पुरवठा स्वच्छता खर्च, म्हणजे पाणी पुरवठा बी एम सीचा जे पाणी पुरवठा आहे त्याच्यावर म्हणजे स्वच्छता खर्च किती आहे असा पण किंवा किती झाला असे या संदर्भातला काहीतरी प्रश्न होता. त्यानंतर खाजगी शाळेचे प्रकार, म्हणजे खाजगी शाळेचे किती प्रकार पडतात, प्राथमिकचे वेगळे आणि माध्यमिकचे वेगळे, असा काहीतरी प्रश्न होता. म्हणे प्राथमिकचं अनुदानित विनाअनुदानित, माध्यमिकचं अनुदानित विना अनुदानित असा ऑप्शनमध्ये असे काहीतरी प्रकार होते. त्यानंतर दोन हजार तेवीस आशियाई क्रीडा सुवर्णपदक भारताने किती जिंकले, म्हणजे दोन हजार तेवीसचा आशियाई क्रीडा जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये कि भारताने किती सुवर्णपदक जिंकले असा काहीतरी एक प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न किंवा थोडेफार खालीवर होऊ शकतात, म्हणजे असाच आपल्याला एकतर डोक्यामध्ये ठेवून सांगायचं आहे हे, म्हणजे वाक्यरचना बदलू शकते, माझं सांगतानाही हो बदल होऊ शकतो. तर या संदर्भात अशा टाईपमध्ये प्रश्न आले होते. तर तुम्ही जर असा प्रश्न अभ्यास केला, ज्यांचे पेपर आहेत शिल्लक त्यांनी जर असा अभ्यास केला तर त्यांना खूप फायदा होईल या व्हिडिओचा. तर ज्यांचा पेपर व्हायचा आहे आणि ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा खूप फायदा होईल आणि त्यांचा स्कोअर वाढण्यास मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे कसं हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि ज्यांचे पेपर आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक.